तिची सासू आतमध्ये तिची नरड आत्मधे तिच्या आत्म नवरा हातमध्ये सातत्य पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम सोडल्या तीन ना सहा टीम सोडा मुसक्या रांगूनच त्याला आला म्हटलं मी जाहीर करून टाकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असले तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी हा केलेली आहे असली नायक माणस माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबचा दारात दहा दाईल पण असल्याच्या दारात नाही कारण अध्यक्ष अगरवाले अजित पवारांना जात विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फसावर लाटवा जर कुठे त्यांचा संबंध असेल तर पण हीच माझी बदनामी काही येणार देणार शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोवा हगवणे हा बेपत्ता आहे फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहेत अजून टीम वाढवायला सांगितल्या यातील मयत महीद बळी महिलेचं जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिला महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व हो संगोपनासाठी सुटून दिले तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला आणि बोलतो का मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडोगाकडे केलं अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवारनी त्याला सांगितोय तो असं कर म्हणून काय कळ मी घडल्या घडल्या सीपी पीपी चिंचवडला विचारला त्याला म्हटलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नरन आतमध्ये तिच्या नवना आतमध्ये सासरा पळाला पळून पळून कुठं जातोय हळूहळू कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम टॅमिट सोडल्या तीन, ते तीन, तीन ना सहा टीम सोडा रांगूनच त्याला आणा म्हटलं पण ते चॅनल अजित पवार अजित पवार माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न दिलेला किशोराच्या घरात लग्न प्रेमापुटी बोलत जावं लागते पी नाही गेले तरी माणूस रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पण त्यांनी लालच्या बहिणींना दीड हजार रुपये त्याच्या आधी कुठल्या मायाचा लालनी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ठीक सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहेत तिनं चांगला प्रस्ताव आण तर एका मिनिटात मंजूर करतो आणि हुशार त्या चॅनलवाले अजित पवारांना जा विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला बचाव लागूवा जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण हीच माझी बदनामी काही घेणार गेलं मीडियाला अधिकार दिलाय नोकरीची चा कुणाची पण लाभ घेतात अरे उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्जांच्या घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणलं की दादा की चावी था मला माझ्या जाव्याला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाबा जाणू होतो तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वखुशीने देताय का घेता ना ना खोटं नाही सांगत टीव्हीला अजून आहे मी त्यांना म्हटलं बळजबरीने घेतलं तर मग बघतो याच्याकडं अरे एवढं राव कडक वागतोय तरी देखील माझी कमी करत नाही खरं आहे ते जे खरं खरं आहे ते आहे मी एवढा अधिकारवाणी आवाज काम बसतो त्याच्यात मी पाच पैसे पुढे कामिं नाही आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुला नदीच झालं दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम मी काहीतरी वकील नाही नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आले ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख ती बारा पाच बरं मी सगळ्यांना काही सांगायचं कार्य करत किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला मी त्याच दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजचे रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायाचा लागत त्याच्यातलं सुटता का मला आज मी जाहीर करून टाकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असले तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी कालपट्टी केलेली आहे असली नानायक माणस माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दारात धादत जाईल पण असल्यांच्या दारात जाणार पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून कधी तुला बोललो ना पुण्यामध्ये गेल्यावर पुढे मी उद्या कोल्हापूरला आणि परवा पुण्यामध्ये नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र हगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लो मॅरेज आहे त्यांनी मला मी मला मी विचारतो की बा तू काय करते काय तू बऱ्याच त्यांनी बघितले त्या दोघांचं लो मॅरेज आहे म्हणजे माझा कुठं दुरावे पण संबंध नाही फक्त हो लग्नाला हजर हल्वे एवढंच संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे छंद आता म्हणून आलं मला समजायचं आणि मला माफ करायचं लग्नाला गडबद्दल तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम हगवणे हा बेपद काय फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून टीम वागवायला सांगितल्या यातील मयत बळी बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुकरून दिले म्हणजे जे, जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणूस माणूसकी म्हणून एक सहा ती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काही संबंध आहे मी चुकायला सांगतो चूक केली तर माझा जवळचा असलं तरी टाळ पोलिसांनी सोडू नको सांगता हे आपण सगळे बघत आलेला म्हणून मी त्याचा जरा विस्तृतपणे उल्लेख त्या ठिकाणी केला